हे पहा आत्ता आपण हे कोण अधिकारी आहेत याबाबत माहिती घेणार आहोत सध्या इथे काटे आहेत म्हणजे वजन काट्यावाले असू शकतात वैद्य आपण शास्त्र खातं परंतु आज शनिवार आहे काल बाजारचा आठवडे बाजारचा दिवस होता यांच्या कचाट्यात स्थानिक व्यावसायिकच सापडतात परंतु ते दुसऱ्या जिल्ह्यातील बाजारामध्ये असतात याकडे दुर्लक्ष तर नाही ना याबाबत आपण माहिती घेऊ सर आपला परिचय सांगा सर आपला परिचय सांगा आपला परिचय ॲडंटी कार्ड नाही गळ्यात अहो खिशात नाही हो नियम टाकणं बंधनकारक आहे आपण सरकारी आहात आम्ही कसं ओळखायचं बरोबर बरं आपण काल आठवडे बाजार होता काल का नाही वेळ काढला बरं काही असो आपले दुसरे पाठवू शकता ना आज बाजार होऊन गेला काल किती तुम्हाला लोक सापडले असते ऐका ते विषय नाही आमच्या दृष्टीने बाजार दिवस असताना आपण त्यामध्ये जे खरी लोकांची लूट होते स्थानिक लोकांकडून होत नाही बाजारातल्यांकडून होती बाजारची मोहीम आपण कधी घेणार आहात म्हणजे आम्ही सुचवल्यानंतर करणं हे योग्य नाही अहो हेच आपण गुरुवारी कॅम्प लावला असता आपला बरं आपलं दरपत्रक कुठे आहे काय आहे दरपत्रक द्या ना एक एक प्रत द्या आम्हाला हे पहा महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज आपला जन न्यूज साठी औदुंबर फटाले आपण पुढील माहिती यांच्याकडनं घेणार आहोत